Maharashtra Bank आणि Bank of India यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सावधानीचा इशारा बँकेने दिलेला आहे. कोणता अलर्ट जारी केलेला आहे बघा व्हिडिओमध्ये. आजकाल ऑनलाईन फसवणुकीच्या घटनामध्ये खूप जास्त वाढलेला आहे. अनेक सायबर घोटाळेबाज एस एम एसद्वारे लोकांची फसवणूक करत आहेत. देशातील सर्वात मोठ्या बँकांनी ग्राहकांना अलर्ट जारी केला आहे. बँकांनी आपल्या ग्राहकांना एस एम एस फसवणुकीविरोधात इशारा दिलेला आहे. फसवणूक करणारे एस एम एसद्वारे बनावट संदेश पाठवून ग्राहकांना आपल्या जाळ्यात अडकवत आहेत. यासाठी ते फेस लिंक्स पाठवून तुमच्या फोनचा सर्वच डाटा, महत्त्वाचा डाटा चोरण्याचा प्रयत्न करतात व तुमचे अशा प्रकारे बँकेतील पैसे पूर्णपणे ते काढून घेतात. त्यामुळे बँकेने सावधानीचा इशारा दिलेला आहे. हॅकर्सना हा सर्व डाटा मिळतो आणि ते त्याचा गैरवापर करतात. अशा फसवणुकीविरोधात स्वतःचे संरक्षण करण्यासाठी बँकेने इशारा जारी केला आहे. बँकेने आपल्या ग्राहकांना सल्ला दिला आहे की आजकाल एस एम एसद्वारे होणाऱ्या फसवणुकीचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला बँकेच्या नावाने कोणताही मेसेज आला तर सर्वप्रथम त्या मेसेजची सत्यता तुम्ही तपासायला पाहिजे. यासाठी तुम्ही अधिकृत वेबसाईटचा वापर करू शकता. लक्षात ठेवा, मेसेजमध्ये दिलेल्या नंबरवर परत कॉल अजिबात तुम्ही करायचा नाहीये. बँकेने ग्राहकांना अलर्ट केला आहे की जर कोणी तुम्हाला ओ टी पी मागितला तर त्यांना अजिबात तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी अजिबात देऊ नका. कोणतीही कंपनी किंवा बँक तुम्हाला ओ टी पी कधीच मागत नाही हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यासोबतच अशा कॉलची तक्रार राष्ट्रीय सायबर क्राईम वेबसाईट म्हणजे सायबर क्राईम डॉट गव्हर्नमेंट इनवर किंवा तुम्ही जर एकोणीसशे तीसवर जर कॉल करून तात्काळ जर ही तक्रार दिली तरीसुद्धा तुम्हाला ते चालून जातं. हे लक्षात ठेवा की बँक कोणत्याही ग्राहकासोबत ओ टी पी, पिन किंवा पासवर्ड यासारखी माहिती अजिबात शेअर करत नाही. त्यामुळे तुम्ही हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुमचे खाते कोणत्याही बँकेत असू द्या, त्यासाठी काही सूचना दिल्या आहेत ते तुम्ही वापरायचे आहेत, त्या तुमच्या मोबाईलमध्ये साठवून ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे अशा, बँकेने म्हणले आहे की फसवणूक करणारे नेहमी अनोळख्या नंबरवरून कॉल करून किंवा मेसेज पाठवून बँकेतून बोलत आहे असे सांगण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्हाला असा फोन आला तर आत्ता सावधान व्हा. एस एम एसद्वारे ग्राहकांना त्वरित कारवाई झाल्यास ते सांगतात की अन्यथा त्यांना आर्थिक नुकसान होण्याची धमकी दिली जाते. यामध्ये ग्राहकांच्या खात्यातून पैसे कापले जातील आणि खाते सस्पेंड केले जातील असे सुद्धा सांगण्यात येत असतं. जर तुम्हाला असा फोन आला तरी सुद्धा तुम्हाला सावधान व्हायचं आहे. बँकेचे तपशील चोरण्यासाठी हॅकर्स तुम्हाला लिंकवर क्लिक करण्यास, ॲप डाउनलोड करण्यास सुद्धा सांगतात किंवा नंबरवर रिटर्न कॉल करायला सांगतात, तरी सुद्धा तुम्ही करायचं नाहीये. बनावट मेसेज ओळखण्यासाठी तो नीट वाचा. तुम्हाला फेक मेसेजमध्ये अनेकदा स्पेलिंगच्या चुका असतात, त्या तुम्ही काळजीपूर्वक बघायला हव्या. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र आणि Bank of India यामध्ये जर तुमचं जर खातं असेल तर या बँकाने तुम्हाला काय अलर्ट केलेलं आहे तुम्हाला समजलं असेल व तुमच्या होणाऱ्या फसवणुकीपासून तुम्ही सावध राहा व तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी life change motivation या आमच्या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.